नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत जे आहे गट क संवर्गातील रिक्त पदे जे आहे हे सरळ सेवा पद्धतीने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ग्रुप सी कॅटेगरीची ही सर्व पदे आहेत. यामध्ये एकूण तीनशे अठ्ठावन्न रिक्त जागांसाठी ही भरती होणार आहे. परमनंट भरती आहे. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. यासाठीची परीक्षा जी आहे ही टी सी एस मार्फत घेण्यात येणार आहे. आता आपण जाणून घेऊया यामध्ये रिक्त पदांचा तपशील. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य, ज्याला आपण सिव्हिल म्हणतो, याच्या सत्तावीस जागा आहे. मेकॅनिकलसाठी दोन जागा आहे. इलेक्ट्रिकलसाठी फक्त आणि फक्त एकच जागा आहे. यानंतर लिपिक टंकलेखकच्या तीन जागा आहे. सर्वेयरसाठी दोन जागा आहे. प्लंबरसाठी यामध्ये दोन जागा आहे. फिटरसाठी एक जागा आहे. मिस्त्रीसाठी दोन जागा आहे. पंप चालकच्या सात जागा आहे. अनुरेखकसाठी एक जागा आहे. इलेक्ट्रिशियनसाठी एक जागा आहे. यानंतर कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर किंवा संगणक प्रोग्रामर याच्या एक जागा आहे. स्वच्छता निरीक्षक पदाच्या पाच जागा आहे. चालक यंत्रचालक पदाच्या चौदा जागा आहे. अग्निशमन केंद्र अधिकारी सहाय्यक या पदाच्या सहा जागा आहे. अग्निशामक या पदाच्या दोनशे एक्केचाळीस जागा आहे. उद्यान अधीक्षकच्या तीन जागा आहे. लेखापालच्या पाच, डायलिसिस टेक्निशियनच्या तीन, बालवाडी शिक्षिकाच्या चार जागा आहे. त्यानंतर स्टाफ नर्स, परिचारिका किंवा अधिपरिचारिका यामध्ये जी एन एमसाठी पाच जागा आहे. त्यानंतर प्रसविका, auxiliary nurse midwife A N एमसाठी बारा जागा आहे. यानंतर औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारीच्या पाच जागा आहे. लेखा परीक्षकची एक जागा आहे. सहाय्यक विधी अधिकारी या पदाच्या दोन जागा आहे. वायरमनसाठी एक जागा आहे आणि ग्रंथपालसाठी एक जागा आहे. अशा प्रकारे एकूण तीनशे अठ्ठावन्न जागांची भरती निघालेली आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक बावीस ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे. परीक्षेचं हॉल तिकीट तुम्हाला परीक्षेच्या दिनांकाच्या सात दिवसाआधी उपलब्ध करून दिलं जाईल. यासाठीची अधिकृत वेबसाईट त्यांनी येथे दिलेली आहे. तर आता यामध्ये पदानुसार जे आहे जागाचं वर्गीकरण, कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे त्याची माहिती यामध्ये दिलेली आहे. तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता मित्रांनो. आता आपण जाणून घेऊया पदानुसार शैक्षणिक पात्रता काय राहणार आहे. तर पान नंबर पंधरा ते सोळाच्या दरम्यान जे आहे याची माहिती उपलब्ध करून दिलेली आहे.
तर आता इथे शैक्षणिक अर्हता जसं की कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी जर बघितलं तर सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री मागितलेली आहे. तसेच तीन वर्षाचा नेमणुकीनंतर जे आहे व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं राहील. यामध्ये मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं राहील. यामध्ये सिव्हिलसोबत जे आहे आणखी त्यांच्या ज्या समकक्ष ब्रांचेस आहेत जसे की civil and water management engineering, civil and environmental engineering, structural engineering, construction engineering technology हे झालेले उमेदवारसुद्धा यामध्ये अर्ज करू शकतात. यानंतर मेकॅनिकलसाठी जर बघितलं तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगची डिग्री उत्तीर्ण असले पाहिजे. तसेच नेमणुकीनंतर तीन वर्षाच्या आतमध्ये कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा जी काही उत्तीर्ण आहे ते होणे गरजेचं राहील. यानंतर मरी मराठी भाषेचं ज्ञान असणे आवश्यक आहे. यामध्ये मेकॅनिकलच्या साठी समकक्ष जे आहे या ब्रांचेस आहे ऑटोमोबाईल प्रोडक्शन आणि इंडस्ट्रियल इंजिनिअरिंग, तर यामध्ये झालेले उमेदवारसुद्धा यामध्ये अर्ज करू शकतात. यानंतर आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी इंजिनिअरिंगची डिग्री मागितलेली आहे इलेक्ट्रिकलमध्ये. त्यानंतर नेमणुकीनंतर तीन वर्षाच्या आतमध्ये कनिष्ठ अभियंता व्यावसायिक परीक्षा तुम्ही उत्तीर्ण झाले पाहिजे. तसेच मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. यामध्ये इलेक्ट्रिकलच्या समकक्ष असलेल्या ब्रांचेस आहे electrical and power, electronics and power, power system, electrical and electronics engineering झालेले उमेदवारसुद्धा यामध्ये अर्ज करू शकतात. यानंतरचं पद आहे लिपिक टंकलेखक गट क संवर्गाचं. तर यामध्ये जे आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणतीही डिग्री तुमच्याकडे असेल, तसेच मराठी टायपिंग जे आहे ही थर्टी वर्ड पर मिनिट आणि इंग्रजी टायपिंग जे आहे ही फोर्टी वर्ड पर मिनिटची तुमची असली पाहिजे. तसेच जी सी सीचं टायपिंग सर्टिफिकेट किंवा कम्प्युटर टायपिंग सर्टिफिकेट जे आहे हे तुमच्याकडे असलं पाहिजे. आता यामध्ये मराठी भाषेचं ज्ञान जे आहे हे अनिवार्य आहे. यानंतर आहे सर्वेयर. यासाठी जे आहे सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये डिप्लोमा झालेले उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात किंवा ऑरमध्ये जे आहे शैक्षणिक पात्रता दिली आहे जसं की इयत्ता दहावी पास आणि दोन वर्षाचा जो काही surveyor related I T I आहे तो जर तुम्ही केला असेल तरी देखील अर्ज करू शकता. तसेच यामध्ये जे आहे मराठी टंकलेखन थर्टी वर्ड पर मिनिटची टायपिंग तुमची असली पाहिजे आणि इंग्रजी टायपिंग जी आहे ही फोर्टी वर्ड पर मिनिटची मागितली आहे. दोनही टायपिंग कंपल्सरी आहे मित्रांनो. तसेच मराठी भाषेचं ज्ञानसुद्धा असणे आवश्यक आहे. आता यानंतर टेक्निकल कॅटेगरीच्या पोस्ट आहे ज्यामध्ये प्लंबरसाठी जर बघितलं तर इयत्ता दहावी पास आणि I T I मागितलं आहे प्लंबिंगमध्ये, तसेच संबंधित कामाचा तीन वर्षाचा अनुभव मागितला आहे. मराठी भाषेचं ज्ञान प्रत्येक ठिकाणी आवश्यक आहे, त्यामुळे ते वारंवार यामध्ये सांगत नाही कारण इरिटेट होते मित्रांनो. त्यानंतर फिटरचं जर बघितलं तर उमेदवार इयत्ता दहावी पास, तसेच जे आहे यामध्ये सुद्धा फिटर रिलेटेड जे आहे नळ कारागीर या विषयाचा जो आहे तुम्ही जो काही I T I आहे तुम्ही कंप्लीट केलेला असला पाहिजे असं इथे दिलेलं आहे. तर फिटर रिलेटेड जो काही तुमचा I T I असेल तो तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. संबंधित कामाचा तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे.
यानंतर आहे मिस्त्री. तर यासाठी इयत्ता दहावी पास तसेच मेसन या ट्रेडमध्ये तुमचा I T I असला पाहिजे. तसेच मिस्त्री कामाचा किमान दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव असणे गरजेचं आहे. यानंतर आहे पंप मोटर मेकॅनिक. तर पंप चालकसाठी जर बघितलं तर इयत्ता दहावी पास आणि पंप ऑपरेटर या ट्रेडमध्ये I T I असणे गरजेचं आहे. यानंतर आहे अनुरेखक. यासाठी इयत्ता बारावी पास तसेच अनुरेखकचा जो काही तुमचा I T I आहे किंवा त्यासंबंधी जो काही समतुल्य असा अभ्यासक्रम असेल तो तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. यानंतर I T I इलेक्ट्रिशियनसाठी जर बघितलं तर इयत्ता दहावी पास आणि I T I इलेक्ट्रिशियनचा कोर्स तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. संबंधित कामाचा तुम्हाला किमान दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. यानंतर आहे कनिष्ठ अभियंता सॉफ्टवेअर किंवा संगणक प्रोग्रामर. तर यासाठी कम्प्युटर विषयासह बी ई बी टेक किंवा एम सी एची डिग्री तुम्ही असली तुमच्याकडे असली पाहिजे. तसेच प्रोग्रामिंग किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये किमान तीन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. यानंतरचं पद आहे स्वच्छता निरीक्षक. तर यामध्ये उमेदवार इयत्ता दहावी पास तसेच स्वच्छता निरीक्षकचे जे काही डिप्लोमा आहे तो तुम्ही उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. यानंतरचं पद आहे चालक यंत्रचालक. आता हे चालक यंत्रचालक जे आहे हे अग्निशमन सेवेअंतर्गत आहे. तर यामध्ये उमेदवार इयत्ता दहावी पास तसेच अग्निशमन सेवा अकॅडमी अंतर्गत जो काही कोर्स राहतो तो तुम्ही उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. यामध्ये तुम्हाला हेवी व्हेकल चा जो काही तुमचा लायसन्स आहे ते तुमच्याकडे असलं पाहिजे. त्यानंतर जड वाहन चालक म्हणून तुम्ही तीन वर्ष काम केल्याचा अनुभवसुद्धा मागितलेला आहे. तसेच उमेदवार मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. यामध्ये शा शारीरिक पात्रता जर बघितली या पदासाठी तर उमेदवाराची जी काही उंची आहे ही एकशे पासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे आणि महिला उमेदवारासाठी एकशे बासष्ट सेंटीमीटर असली पाहिजे. चेस्ट जर बघितली तर न फुगवता एक्क्याऐंशी आणि फुगवून शहाऐंशी सेंटीमीटर असली पाहिजे. महिला उमेदवारासाठी ही अट लागू नाही. यानंतर जे आहे वजन जर बघितलं तर उमेदवाराचं वय वजन जे आहे हे पन्नास किलोग्राम असलं पाहिजे. जे आहे दृष्टी ती चांगली असली पाहिजे. आता या स्पेसिफिक पदासाठी वयोमर्यादा जी आहे ही तीस वर्षापेक्षा अधिक चालणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता यानंतर आहे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी. यासाठी उमेदवार जो आहे हा डिग्री उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. तसेच राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील जो आहे सब ऑफिसर हा तुम्ही अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेले असले पाहिजे. किंवा ऑरमध्ये सुद्धा काही अभ्यासक्रमाची नावं दिलेली आहेत, त्यापैकी जर तुमच्याकडे कोर्स असेल तर तुम्ही अर्ज करू शकता असं यामध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये ऑरमध्ये एक ड नंबरचा पॉईंट आहे, तर त्यामध्ये सांगितलं आहे की ड वर्ग महानगरपालिका किंवा शासकीय किंवा निमशासकीय सेवेमध्ये अग्निशामन प्रणेता म्हणजे लीडिंग फायरमन किंवा चालक किंवा यंत्रचालक या पदावर जर तुम्ही काम केल्याचा तीन वर्षाचा सर्टिफिकेट असेल किंवा अनुभव असेल तर त्या ते सुद्धा तुमचं चालेल. आता शारीरिक पात्रता जे आहे वरती सांगितले त्याप्रमाणे आहे, परंतु या पदासाठी वयोमर्यादा जी आहे ही चाळीस वर्षापर्यंतची मागितली आहे. यामध्ये जे एजमध्ये रिलॅक्सेशन आहे ते या पदासाठी लागू राहणार नाही, अशा प्रकारची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे. अशाच प्रकारे यामध्ये अग्निशामक या पदासाठी जर बघितलं तर इयत्ता दहावी पास आणि राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकॅडमीचा जो अग्निशामक प्रशिक्षणाचा जो काही तुमचा कोर्स आहे तो तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. यामध्ये सुद्धा मराठी भाषेचं ज्ञान असणे गरजेचं आहे. शारीरिक पात्रतावरती याआधी सांगितली त्यानुसार राहील आणि यामध्ये सुद्धा वयोमर्यादा तीस वर्षापेक्षा अधिक असणार नाही. तीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज करू शकतात. त्यानंतर आहे उद्यान अधीक्षक. तर यामध्ये जे आहे हे कृषी विद्यापीठाची तुमच्याकडे B S C horticulture, agriculture, botany किंवा फॉरेस्ट्रीची डिग्री तुमच्याकडे असली पाहिजे किंवा वनस्पतीशास्त्रातील पदवी तुमच्याकडे असेल तर तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. सोबत यामध्ये कृषी उद्यान क्षेत्रातील उद्यान निरीक्षक अथवा समकक्ष पदावरील तुमच्याकडे तीन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. यामध्ये जे समकक्ष ब्रांचेस आहे तर ते मध्ये सांगितलं आहे की बी एस सी ऑनर्स उद्यानविद्या, त्यानंतर वनविद्या, सामाजिक विज्ञान, मत्स्यविज्ञान, कृषी अभियांत्रिकी, फूड टेक्नॉलॉजी, त्यानंतर जैवतंत्रज्ञान, तसेच बी एस सीमध्ये M B A B M, त्यानंतर बी बी एम कृषी किंवा बी बी ए कृषी किंवा बी एस सी ऑनर्स कृषी व्यवसाय व्यवस्थापन अशा प्रकारच्या ज्या काही पदवी आहे यामध्ये सुद्धा समकक्ष त्यांनी ठरवले आहे. त्यानुसार यामध्ये डिग्री असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर लेखापाल पदासाठी जर बघितलं तर बी कॉमची डिग्री तुमच्याकडे असली पाहिजे. त्यानंतर जे आहे राज्य शासन अथवा महापालिका आस्थापनेवरील उपलेखापाल किंवा वरिष्ठ लिपिक लेखा या पदावरील पाच वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. निवड झालेल्या उमेदवारांना विभागीय परीक्षा उत्तीर्ण जे आहे होणे गरजेचं राहील. यानंतर डायलिसिस टेक्निशियनसाठी जर बघितलं तर उमेदवार जो आहे सायन्स ग्रॅज्युएट असला पाहिजे. तसेच ऑरमध्ये दिलं आहे डी एम एल टीचा कोर्स झाला असेल तर चालेल. त्यानंतर सहा महिन्याचा डायलिसिस टेक्निशियनचा तुम्ही कोर्स कंप्लीट केलेला असला पाहिजे. तसेच संबंधित विषयाच्या कामाचा जो आहे दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. आता आहे बालवाडी शिक्षिका. तर बालवाडी शिक्षिकासाठी उमेदवार इयत्ता बारावी उत्तीर्ण असला पाहिजे. शासनमान्य बालवाडी टीचर्सचा जो काही कोर्स आहे तो तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. यानंतर आहे परिचारिका जी एन एम. तर यासाठी उमेदवार इयत्ता बारावी पास, तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचा जनरल नर्सिंग व मिडवायफरी जो काही डिप्लोमा आहे तो तुम्ही उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. तसेच परिचारिका म्हणून शासकीय किंवा निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयामध्ये संबंधित विषयामध्ये कामाचा तीन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असणे गरजेचं आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची रजिस्ट्रेशन तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. त्यानंतर ए एन एमसाठी जर बघितलं तर यामध्ये इयत्ता बारावी पास आणि ए एन एमचा कोर्स तुम्ही उत्तीर्ण असले पाहिजे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असणे गरजेचं आहे. यानंतर औषध निर्मात्यासाठी जर बघितलं तर उमेदवार इयत्ता बारावी पास तसेच बी फार्मची डिग्री त्यांनी मागितली आहे आणि महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचं नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. तसेच दोन वर्षाचा अनुभवसुद्धा संबंधित कामाचा तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. यानंतर आहे लेखापरीक्षक. यासाठी जे आहे कॉमर्सचे तुमची डिग्री असली पाहिजे, बी कॉम. त्यानंतर जे आहे वित्तीय व्यवस्थापनेमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा डिप्लोमा किंवा यामध्ये वाणिज्य शाखेतील पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असली पाहिजे. यामध्ये निवड झालेल्या उमेदवारांना विभागीय परीक्षा जी आहे हे उत्तीर्ण होणे गरजेचं राहील. यानंतर आहे सहाय्यक विधी अधिकारी. तर यामध्ये जे आहे उमेदवार जो आहे हा लॉ ग्रॅज्युएट असला पाहिजे. तसे उच्च न्यायालय किंवा त्यांच्या अधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये किमान पाच वर्षे अधिवक्ता किंवा वकील म्हणून किंवा शासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमधील संबंधित कामाचा तुमच्याकडे किमान पाच वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. यामध्ये जे आहे उमेदवार जो आहे हा एम एस सी I टीची परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. यानंतर आहे वायरमन. आता यासाठी सुद्धा इयत्ता दहावी पास असणे गरजेचं आहे आणि उमेदवार जो आहे वायरमन ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असलं पाहिजे. तसेच संबंधित कामाचा दोन वर्षाचा अनुभव असणे गरजेचं आहे. आता यानंतर आहे ग्रंथपाल. यासाठी ग्रंथालय शास्त्राची जी काही डिग्री आहे तुमच्याकडे असली पाहिजे. तसेच संबंधित कामाचा तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. आता परीक्षा शुल्क जर बघितलं तर ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये, मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये आणि अनाथ प्रवर्गासाठी सुद्धा नऊशे रुपये शुल्क आकारलं आहे. यामध्ये फक्त माजी सैनिकांना कुठल्याही प्रकारचं शुल्क राहणार नाही. आता यानंतर काही अटी व शर्ती दिलेल्या आहेत, त्या तुम्ही वाचू शकता. बेसिक अटी व शर्ती दिलेल्या आहे. त्यानंतर आणखी महत्त्वाची माहिती जी आहे ते खाली दिलेली आहे. तर आता वयोमर्यादेबद्दलची माहिती दिलेली आहे की तुमची जी काही वयोमर्यादा आहे ही अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेला म्हणजे बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कॅल्क्युलेट केली जाईल. त्यानुसार तुमचं वयोमर्यादा जर बघितली तर अठरा वर्ष किमान वय असलं पाहिजे खुल्या प्रवर्गासाठी. तसेच सर्व प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा अठरा वर्ष राहील आणि खुल्या प्रवर्गातील वयोमर्यादे उमेदवारासाठी जर बघितलं तर कमाल वयोमर्यादा अडतीस वर्ष आणि मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी त्रेचाळीस वर्ष इतकी राहील. तसेच दिव्यांग उमेदवारासाठी सुद्धा कमाल वयोमर्यादा जी आहे ही पंचेचाळीस वर्ष इतकी राहील. यानंतर जे आहे येथे महत्त्वाचा मुद्दा दिलेला आहे खाली, तर तो सुद्धा बघूया मित्रांनो. तर त्याची माहिती खाली दिलेली आहे. येथे दिला आहे सहाय्यक अग्निशमन केंद्र अधिकारी या पदासाठी कमाल वयोमर्यादा ही चाळीस वर्ष राहील. तसेच चालक, यंत्रचालक व अग्निशामक या पदासाठी तीस वर्षे राहील. यामुळे अग्निशमन सेवा अंतर्गत जे काही पदे आहे त्या पदांना कुठल्याही प्रकारची वयाची सूट जी आहे ही अनुज्ञेय नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला एज रिलॅक्सेशन मिळणार नाही. त्यानंतर जे आहे नॉन क्रिमिलेअर आणि आणखी जे काही सर्टिफिकेट आहे ते तुमचे व्हॅलिड असले पाहिजे. त्यानंतर ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटबद्दलची जी काही माहिती आहे, खेळाडू आरक्षण आहे, माजी सैनिक आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्यानंतर अंशकालीन उमेदवार यांच्यासाठीचं जे काही आहे त्याची माहिती दिली आहे. त्यानंतर कोणत्या प्रवर्गासाठी जे आहे दिव्यांगाचं आरक्षण राखीव करण्यात आलं आहे तर त्याची माहिती दिलेली आहे. अशा प्रकारे जे आहे ही चाळीस बेचाळीस पेजेसची जाहिरात आहे. तर या जाहिरातीमध्ये जे आहे सविस्तर माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आशा करतो मी दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. यामध्ये परीक्षेचा जो काही अभ्यासक्रम निसा निहाय जे आहे, एक्झाम पॅटर्न जो आहे कसा राहील तर त्याची माहिती येथे दिलेली आहे. तर तुम्ही येथे चेकआउट करू शकता. प्रत्येक पदानुसार जे आहे हे थोडा अभ्यासक्रमामध्ये बदल पाहायला मिळू शकतो. तर अशा प्रकारे जे आहे मीरा भाईंदर महानगरपालिका अंतर्गत सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी फॉर्म फिलअपचा व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंट करा, लवकरच त्या संदर्भाचा व्हिडिओसुद्धा आणण्याचा प्रयत्न केला जाईल. तर मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.